Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते रव्याची कुरडई. झटपट बनणारी ही कुरडईची रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन दिवस रवा भिजत घातलेला होता, दोन टाईमला मी पाणी चेंज केलेलं होतं. तर हा आज रवा भिजलेला आहे, तिसरा दिवस आहे. तर वरती जे पाणी असतं राहिलेलं ते आता आपण नितळून काढून घेणार आहोत. तर रवा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला वरचं पाणी असतं ते काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मागे जो राहिलेला आहे तो चीक आहे रव्याचा आणि पुढे जे आहे ते पाणी आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी वरचं काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हा चीक रव्याचा मोजून घेऊया. तर हा रव्याचा चीक मी आता मोजून घेतलेला आहे. तर जेवढा रव्याचा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर ज्या पातेल्यात मी चीक काढलेला होता त्याच पातेल्याने मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता पाण्याला उकळी आणूया. तर पाण्याला आता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि आता आपण एक ग्लास पाणी काढून घेणार आहोत. तर पाणी आपल्याला काढून ठेवायचं आहे, जर गरज वाटली तर वरतून पुन्हा पाणी हेच घालणार आहोत आपण. तर आता पाण्याला उकळी छान आलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि एका हाताने आपल्याला हे पीठ घालायचं आहे, म्हणजे चीक घालायचं आहे आणि एका हाताने असं हलवत राहायचं आहे. तर हे चीक आपण घालताना एका हाताने पटपट वैरून घ्यायचं आहे. तर ही एक लक्षात घ्या छोटीशी टीप, गाठी होऊन होता कामा नये. गाठ तर होणारच नाही आहे, कारण की आपला हा मस्त असा चीक बनलेला आहे आणि पाण्याचं योग्य प्रमाण जर असेल तर कुठेही आपलं बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ छान वैरून घेतलेलं आहे, चीक वैरून घेतलेला आहे. तर वरती आता झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे ठेवूया. तर बघूया आता चीक छान शिजलेला आहे का रव्याचा. तर बघू शकता वरती चकाकी आलेली आहे, कुठेही गाठ पडलेली नाही. तर मस्त असा हा चीक शिजलेला आहे. तर कसा ओळखायचा, तर हातावरती असं थोडंसं घेऊन बघायचं की गोळी बनत आहे आणि हाताला कुठेही चीक चिटकत नाही, तर हा चीक शिजला आहे असे समजावे. तर आता मी इथे टेरेसवरती आलेली आहे. तर आता आपण पटकन कुरडया घालायला सुरुवात करूया. तर सोऱ्यामध्ये मी हा आता चीक भरून घेते. तर चीक जर छान शिजला असेल रव्याचा तर कुरडई आपली छानच पडणार आहे. तर सोऱ्यामध्ये मी सर्व बॅटर घातलेलं आहे. तर आता आपण कुरडई पाडून घेऊया. तर बघू शकता कुरडई मस्त अशी पडत आहे, कुठेही कुरडई तुटत नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कुरडई आता घालून घेते आणि दोन ते तीन दिवस उन्हात कडकडीत वाळवून घेणार आहे. तर सर्व कुरडया इथे मी पाडून घेतलेल्या आहेत, मस्त पडलेले आहेत. तर आता उन्हामध्ये दोन ते तीन दिवस सुकवून घेऊया.
तर तीन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत मी, मस्त अशा झालेल्या आहेत, बघू शकता. तर पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. तर पांढऱ्या शुभ्र होण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण रवा भिजत घालतो दोन ते तीन दिवस, तेव्हा आपल्याला दोन टायमिंगला पाणी चेंज करत राहायचं आहे आणि पाणी बदलायचं आहे, तेव्हाच आपल्या रव्याच्या कुरडया छान अशा पांढऱ्या शुभ्र बनतात. तर मस्त अशा ह्या वेलाच्या छान झालेल्या आहेत कुरडया. तर मी आता तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते की ही कुरडई किती फुलते ती. तर बघू शकता मस्त असे वेल सुटलेले आहेत, तिप्पट कुरडई फुलत आहे. तर पांढरी शुभ्र झालेली आहे, कुठेही लाल झालेली नाही, कारण की चीक आपला छान शिजलेला आहे आणि एकदम वेल सुटलेले आहेत कुरडईला. तुम्हाला मी जवळून दाखवते की किती पांढरी शुभ्र झालेली आहे आणि चुरून पण दाखवते हाताने की किती कुरकुरीत झालेली आहे. आवाज येताच तुम्हाला समजत असेल की किती मस्त तयार झालेली आहे कुरडई. तर अशा पद्धतीने मी रव्याची एकदम साधी सोपी पद्धत वापरून तुम्हाला कुरडईची रेसिपी दाखवलेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.